C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. आदित्य ठाकरे यांचे भाषण सुरू असताना आजोबांनी का घेतला माईकचा ताबा? लोकसभेकरता आज निवडणूक अर्ज भरण्याची अंतिम तारीख होती. याकरता mahavikas aghadi च्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर यांनी आपला अर्ज दाखल केला. त्याकरता आदित्य ठाकरे आज buldana त आले होते. अर्ज भरल्यानंतर आयोजित केलेल्या सभेमध्ये आदित्य ठाकरे बोलत होते. आदित्य ठाकरेंची विनंती. तापमान जसं वाढत चाललंय, मी कार्यकर्त्यांना विनंती करेन, प्रचार करत असताना पाणी पीत जा, रुमाल घालत जा, स्वतःची काळजी घेत जा. तुम्ही तुमची काळजी घेतली तरच तुम्ही तुमच्या देशाची आणि जिल्ह्याची काळजी घेऊ शकाल, ही माझी भूमिका आहे. पण आज इथे महिला देखील मोठ्या संख्येत उपस्थित आहेत. आज मला तुम्ही सांगा, महिलांना तरी सुरक्षित वाटते का? आज ज्या राज्यामध्ये दोन लोक आहेत मंत्रिमंडळामध्ये, एकाने महिलेला, महिला खासदाराला, सुप्रियाताईंना भयानक शिवीगाळ कॅमेऱ्यासमोर केली, इंटरव्ह्यूमध्ये केली. त्या मंत्र्यांना खरं गेट आउट करून काढून टाकायला पाहिजे होतं. त्या मंत्र्याला अजून त्यांनी मंत्रिमंडळात ठेवलेलं आहे. एका मिनिटासाठी विसरून जाऊया आपण की त्या सुप्रियाताई महिला नेत्या आहेत, महिला खासदार आहेत, महिला तर आहेत. सुषमाताईंना देखील शिवीगाळ झालेली आहे, असेही ते म्हणाले. आदित्य ठाकरेंना आजोबांनी आपले मनोगत व्यक्त करण्याची विनंती केली. त्याला होकार देत आदित्य ठाकरेंनी थेट त्यांना स्टेजवर बोलावून घेतले. त्यावेळेस त्यांनी ईडी आणि कसं त्रास दिला जातो याबाबत आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी व्यक्त केलेले दोन शब्द सध्या संपूर्ण जिल्ह्यासह राज्यात चर्चिले जात आहे. तर नेमकं काय बोलले आजोबा, ऐकूया त्यांच्या तोंडून. आणि थेट भाजपवाल्यांनी आपल्याला आपल्या काही कामानिमित्त कसा त्रास दिला हे देखील त्यांनी कथन केले.
आपल्या हक्काचं सरकार आणायला लागेल. येत्या काही दिवसांमध्ये प्रचार वाढत जाईल. तापमान जसं वाढत चाललंय, मी कार्यकर्त्यांना विनंती करीन, प्रचार करत असताना पाणी पीत जा, गमछे घालत जा, स्वतःची काळजी घेत जा, कारण तुम्ही तुमची काळजी घेतली तरच तुम्ही तुमच्या देशाची आणि जिल्ह्याची काळजी घेऊ शकाल. ही माझी भूमिका आहे. पण आज इथे महिला देखील मला मोठ्या संख्येत दिसत आहेत. आज मला तुम्ही सांगा, महिलांना तरी सुरक्षित वाटतंय का? आज ज्या राज्यामध्ये दोन लोक असे आहेत मंत्रिमंडळामध्ये, एकाने महिलेला, महिला खासदाराला सुप्रियाताईंना भयानक शिवीगाळ केली, कॅमेऱ्याच्या समोर केली, इंटरव्ह्यू मध्ये केली, त्या मंत्र्यांना खरं गेट आउट करून काढून टाकायला पाहिजे होतं. त्या मंत्र्याला अजून त्यांनी त्या मंत्रिमंडळात ठेवलेलं आहे. एका मिनिटासाठी विसरून जाऊया आपण की त्या सुप्रियाताई महिला नेत्या आहेत, महिला खासदार आहेत, महिला तर आहेत. सुषमाताईंना शिवीगाळ झालेली आहे. एका बोला दादा, बोलणार ना राव, तुम्हाला बोलायचंय का? या दादा पुढे सांगा, काय सांगायचं ईडी आणि नाही दादा थांबा, बोला.
मी बोलतो दोन मिनिट थांबा थांबा दोन मिनिट. हे बाबा, आपल्या या देशात पंधरा लाख modi साहेब प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात टाकतो म्हणे, पाच रुपये टाकले का? पण झालं हे भाऊ बोलून राहिले, याच्या माग ईडी, त्या तो अरविंद केजरीवाल आहे त्याच्या माग ईडी, माय माग ईडी लावली तर हा माणूस सक्षम आहे. आमच्या नितीन बापू हजार आहेत, त्याच्या माग ईडी लावून राहिले, ते पन्नास खोके घ्या म्हणे, पण त्या पोहून आला घेतले नाही, बाकीच्या खोके घेऊन गेले. मी गजानन देशमुख वानखेडचा बोलतो, मर्याला तयार आहे, पण नरेंद्र भाऊ खेडकरले विजय करू. माझ्या आर्थिक परिस्थिती नाजूक आहे, माया माझ्यासाठी भाजपने सगळ्या पक्षाला सांगितलं. आमच्या इथं सात्यताई वाक्यकर बसेल आहेत, त्यानं मला दोन शब्द बोलायला लावले. शेतातून येऊन राहिलं तर मी आणलं, ताई काय बोलता, हा जयेंद्र तर ना सूर्य डमी पत्रिकार वोटिंग घ्या, तुम्ही लीडर लोक ऐकून नाही राहिले. तर मला पेटीचा अर्ज गाळ केला. माझा दोनच एकर शेती आहे भाऊ या भाजपवाल्यानं. आता त्या स्वातीताई वाक्यकरले विचारून घ्या, खोटं असेल तर. माई पोरगी द्यायच्या शाळेत आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद.
सांभाळा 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 सांभाळा. बघा, ही जनतेची भावना आहे आणि ही जनतेची भावना देशभरात आहे. आज मी इथे महिलांना देखील सांगत आहे, जी भाजपा आहे हा असा एक पक्ष आहे. एक तुम्हाला महिला आठवत असेल, बिल्किस बानो नावाची.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.